नमस्कार, माझं नाव आनंद भोगडे. मी सोलापूरचे. आम्ही सर्वजण सेवेकरी प्रतिवर्षीप्रमाणे दर गुढीपाडव्याला कथले परिवाराच्या वतीने जो इथं उत्सव होतो, नंदीध्वजाचा जो उत्सव होतो, त्या उत्सवात सामील होण्यासाठी आम्ही सर्व सोलापूरकरच्या वतीने, कसबा गणपती प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही सर्व सेवेकरी आम्ही ते सेवे करण्यास प्रतिवर्षी आम्ही येत असतो. नागनाथ मेंगाने, किरण भोगडे, संजय बिराजदार, शिवराज कडगंची, शिवा बुगडे, ओम रामपुरे, केदार कुताटे वगैरे आदी 10-15 जण आम्ही प्रतिवर्षी आम्ही या यात्रेत सामील होण्यासाठी येत असतो. साधारण हे अशी मान्यता आहे की ही काठी मल्लीनाथ च्या देवळात गेल्यावर गुढी बार्शी शहरातले जेवढे गुढ्या उभारलेले असतात ते उतरवतात. ह्या निमित्ताने आमच्या हातून देवाची एक काय म्हणतात त्याला, सेवा होते. ह्या बस आमच्या देवाच्या चरणी आमची एवढीच प्रार्थना आहे की हे पिढ्यानपिढ्या आमच्या हातनं घडत राहो, ही आमच्या देवाच्या चरणी आमची प्रार्थना आहे.
बोला
बोला मल्लीनाथ की जय.